कधी रस्ते अपघातात जखमी झालेले प्राणी, श्वान, कधी आधार हरवलेले निराधार प्राण्यांना मायेची ऊब देण्याचं एक संवेदनशील कार्य राजुरा येथील आपुलकी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू आहे. महिलांच्या या पुढाकारातून निस्वार्थपणे सेवा करीत असलेल्या आपुलकी फाउंडेशनचे कार्य अतिशय स्तुत्य आहे. असाच एक नुकताच कार्यक्रम आपुलकी फाउंडेशन आणि प्रभाकरराव मामुलकर प्रतिष्ठानच्या वतीने नुकताच संपन्न झाला. यामध्ये प्राण्यांच्या संरक्षणासाठी रेडियम बेल्ट बांधण्याचा उपक्रम आपुलकी फाउंडेशनच्या माध्यमातून नुकताच पार पडला. आपुलकी फाउंडेशनची स्थापना दोन हजार वीसमध्ये झाली. विशेष म्हणजे या आपुलकी फाउंडेशनमध्ये महिलांचं योगदान फार मोठं आहे. निस्वार्थपणे मुक्या प्राण्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या आनंदी जीवनासाठी काम करीत असणारे हे हात नि निश्चितच या मुक्या प्राण्यांच्या जीवनात आनंद फुलविणारे आहेत. आजपर्यंत आपुलकी फाउंडेशनच्या माध्यमातून हजारावर मुक्या प्राण्यांवर इलाज करण्यात आलेले आहेत. यामध्ये कुत्र्यांचे पिल्ले, मांजर, गाय, बैल यासारख्या प्राण्यांवर विनामूल्य उपचार करून त्यांना सावली देण्याचं काम, आधार देण्याचं काम आपुलकी फाउंडेशन करीत आहेत. आपुलकी फाउंडेशनच्या अध्यक्षा कृतिका सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संस्थेमधील, त्यांच्या टीममधील सर्व महिला निस्वार्थपणे या मुक्या प्राण्यांच्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी सातत्याने झटत आहेत. सध्या तरी एका पडक्या इमारतीमध्ये जखमी कुत्र्यांवर व इतर प्राण्यांवर उपचार करून त्यांना नियमितपणे औषध, पाणी, अन्न देण्याचे काम संस्थेचे महिला पदाधिकारी करीत आहेत. प्राणीमात्रांची सेवा करताना येणारा खर्च भागवण्यासाठी गरजेनुसार वर्गणी काढली जाते व औषध उपचार आणि संगोपनासाठी लागणारा खर्च विभागून घेतला जातो. या संस्थेच्या अध्यक्षा सौ कृतिका सोनटक्के यांच्याशी आपण संवाद साधूया.
नमस्कार. आम्ही आपुलकी फाउंडेशनच्या सर्व सदस्य महिला. हे फाउंडेशन चार वर्षापासून इथे आम्ही चालवतो आहे. यात अनेक प्राणी आलेले आहेत, काही जखमी, आणि त्यांना बरेच प्राणी चांगले झालेले आहे, बरेच प्राणी अडॉप्ट झालेले आहे. आम्ही बऱ्याच चांगल्या प्राण्यांची रोज आम्ही इथे त्यांना औषधोपचार करतो.
रेस्क्यू करतो त्यांना. आणि इथे विविध तऱ्हेचे प्राणी आहेत. गाय आहे, बैल आहे, मांजरी आहेत, कुत्रा पण आहेत, माकडं पण येऊन गेली तर आम्ही त्यांना चांगलं करून सोडून दिलेलं आहे. आणि ह्या फाउंडेशनसाठी आम्हाला सध्या जागेची अत्यंत आवश्यकता आहे, जेणेकरून आम्ही त्यांना चांगलं निवारा देऊ शकू. माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा ह्या असतात, त्यातला त्यांना निवारा आणि त्यांना खायला जे व्यवस्थित देऊ शकू, त्यांचं औषध पाणी व्यवस्थित करू शकू, यासाठी आम्हाला अत्यंत डोनेशनची गरज आहे. सध्या हे जे आमचं foundation आहे हे सेल्फ फायनान्स आहे. आम्ही सगळे सदस्य काही प्रमाणात पैसे काढतो आणि काही थोडेफार डोनर्स आहेत त्यांच्याकडून आम्हाला पैसा मिळतो, पण तो अतिशय अल्प असा आहे, त्यात काही आमचा खर्च भागत नाही. तरी पण सर्वांना माझी अशी विनंती आहे की त्यांनी कृपया आमच्या या डोनेशनला भरभरून हाताने मदत करावी. हे एक ईश्वरीय कार्य आहे आणि या ईश्वरीय कार्याला मला असं वाटतं की सर्वांनी मदत करावी. आपण इतर ठिकाणी बराच पैसा खर्च करतो, त्यातलं फूल नाही फुलाची पाकळी आम्हाला द्यावी आणि आमची मदत करावी, जेणेकरून आम्ही या मुका प्राण्यांची सेवा चांगल्या तऱ्हेने करू शकू, त्यांना चांगला औषधोपचार करू शकू आणि त्यांना चांगलं सुखामय जीवन देऊ शकू, एवढंच माझी इच्छा आहे. या चार वर्षामध्ये साधारणतः आमच्याकडे पाचशे ते सहाशे प्राणी येऊन गेलेले आहे. त्यातल्या आम्ही तीनशे ते चारशे प्राण्यांवरती आम्ही उपचार केलेले आहे. आम्ही ऑन स्पॉट treatment पण करतो आणि बाकी जे काही बरेचसे प्राणी जवळजवळ आमच्याकडे दोनशे प्राणी आमचे अडॉप्ट झालेले आहे. इथे कोणी पण येतात आणि छोटी छोटे पिल्लांना आमच्या shelter मध्ये आणून टाकून देतात. आम्हाला माहिती नसतं, पण आम्ही त्यांना बाहेर सोडू शकत नाही, कारण की त्यांचं संगोपनाची जबाबदारी हे आम्हाला ईश्वरांनी दिली आहे असं आम्ही समजतो आणि आम्ही त्यांचं संगोपन आम्ही करतो. आणि सध्या इथे एक दहा ते पंधरा dogs आहे, एक गाय आहे, बैल आहे, पाच मांजरी आहे. त्यातल्या दोन मांजरी या ब्लाइंड आहेत आणि तीन डॉगचे आम्ही परवाच थायरॉईड चेक केलेला आहे, त्यांच्यावर treatment चालू आहे. आणि बाकीचे जे काही डॉग आहे त्यांच्यावर सुद्धा इथे treatment चालू आहे. या कामासाठी आम्हाला या गव्हर्मेंट हॉस्पिटलच्या ज्या धांदे मॅडम आहेत त्यांचं, त्याचप्रमाणे तेलंग सर आणि त्यांची टीम यांचं सतत आम्हाला सहकार्य लाभ लाभत असतं आणि असंच आम्हाला सहकार्य सर्वांकडनं लाभावं एवढी माझी अपेक्षा आहे. ह्या कार्यामध्ये आम्ही सर्व महिला आहोत, आम्ही स्वयंसेवक आहोत. इथे आम्ही कुठलाही मोबदला न घेता निस्वार्थीपणाने हे काम करतो आहे. आज अनेक खूप सारे खर्च होतात, तर माझी असं वाटतं की आमच्या ह्या ईश्वरीय कार्याची आपल्या सरकारने सुद्धा दखल घ्यावी आणि आम्हाला मदत करावी असे माझी इच्छा आहे. तरी.